नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आधीचे ब्लॉग बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही मामाच्या गावी गेलेलो आहेत आणि तिथे केळीची बाग आहे. त्यामुळे ना मम्मीला आहे ना नवीन रेसिपी करायची होती, तर तिने आहे ना केळफुलं आणली होती. आणि हे बघा, तिला आहे ना आमच्या बाजूला नेबर जसे बनवतात ना तसं तिला सांगितलं होतं. खरं तर आहे ना तिला ही रेसिपी माहीत होती, ती फर्स्ट टाईम करणार होती. आणि इकडे मामींनी माझ्या आवडीचे धपाटे बनवायला घेतले होते आणि आहे ना मला धपाटे प्रचंड आवडतात. तर मी ज्यावेळेस कधी गावी गेली आहे आणि असं कधीच झालेलं नाही आहे की मामीनी माझ्यासाठी धपाटे बनवले नाही आहे. तर मस्तपैकी आहे ना छान असं थंडी होती आणि मस्तपैकी अशी गरमागरम धपाटे आणि दही, मस्त छान असा बेत होता. तर आम्ही आहे ना साईडला बसलो होतो आणि मामींची रेसिपी बघत होतो. खूप छान केले होते त्यांनी. तर त्यांनी आहे ना एक छोटंसं वाटण केलं होतं सुरुवातीला, ज्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण, थोडंसं अद्रक आणि जिरं आणि मीठ टाकून बारीक केलं होतं. त्यानंतर आहे ना इथे धपाट्याचं पीठ होतं, म्हणजे जे गावी बनवतात ते. आणि जर नसेल ना तर सिंपल आपण ज्वारी, बाजरी, गहू आणि थोडंसं बेसन पीठ अशी 3-4 पीठं एकत्र करून घेतली तरी चालेल. तर मम्मीची देखील इथे साईड बाय भाजी रेडी होत होती. फर्स्ट टाईम करत होते आणि सगळे फर्स्ट टाईम देखील खाणार होते. तर इथे ना मामीने मस्तपैकी छान असे धपाटे बनवायला घेतले होते. आता मामाचं गाव म्हणजे हे प्रत्येकाच्याच आवडीचं आहे, म्हणजे एक ओढ लागलेली असते मामाच्या गावाला जाण्यासाठी. पण त्याचं खरं कारण म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? कधी आपण विचार केलेला आहे का की आपल्याला मामाचं गाव एवढं का आवडतं? आणि बऱ्याच जणांना नाही आवडत आणि त्याचं देखील एक कारण आहे. तर आज माझं एक कारण आहे, ती म्हणजे मामी. तर बघा, आजोळी आपले सगळेच लाड करतात, पण मुख्य म्हणजे मामी जर चांगली असेल ना तर आपल्याला तिकडे जाण्याची सतत इच्छा होते. तर आज तेच एक कारण आहे. माझी मामी एवढी छान आहे आणि खरंच अन्नपूर्ण आहे. घरी कोणी जरी आलं ना तर त्यांना उपाशीपोटी कधीच लावलं नाही आहे. पूर्ण भाजी भाकरी का होईना, चपाती भाजी पूर्ण असं पोट भरून खाऊन पिऊन लावलेलं आहे. तर इथे बघा, मामींना मी नेहमी कधी जाते ना सुट्टीत वगैरे, ज्या ज्या मला रेसिपी आवडतात ना त्या मामी नेहमी हमखास बनवतात. खरं तर मामीने ना भरपूर काम असतं शेतातलं, गुरांचं वगैरे, म्हणजे गायांना किंवा म्हशीला वगैरे वैरण वगैरे आणणं, सगळ्यांचं स्वयंपाक. पण तरीही ते वेळात वेळ काढून आहे ना मला नेहमी माझ्या आवडीचा पदार्थ बनवतात. आणि हे बघा, आज आहे ना मस्तपैकी छान असे धपाटे बनवले होते. आणि मी माहिती आहे खरं तर आहे ना दुसऱ्या दिवशी देखील धपाटे खाल्ले होते. 2 दिवस मी त्यांना म्हटलं मामी जास्तच बनवा आणि नंतर थोडंसं परत कमी पडेल का काय म्हणून थोडंसं परत त्यांनी थोडंसं पीठ मळलं होतं. म्हटलं आहे ना सगळ्यांना आहे ना पोटभर असं खाईल असं झाले पाहिजे.
तर इथे बघा मस्तपैकी त्यांनी आहे ना असं प्लॅस्टिकचा खाली पेपर घेतला होता आणि थोडंसं तेल तव्यावरती टाकून घेतलं आणि त्यानंतर अद्दर त्यांनी उचललं. खरं तर मला आहे ना मी खाली कॉटनचा कपडा वगैरे घेते, कारण का मला असं अजिबात असं पकडता येत नाही. सतत अशी भीती वाटत होती की अरे बापरे तुटते का काय, पण त्यांनी एकदम अद्दर असं तव्यावरती टाकलं आणि बघा एकदम असं परफेक्ट झाले होते. तर धपाट्याची फुल रेसिपी आहे ना आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहेच केलेली, त्यामुळे मी काय पूर्ण अशी रेसिपी घेतली नव्हती, शूट केला नव्हता. जसा वेळ भेटेल वगैरे तसं मी केलं होतं, कारण का श्रीषा देखील रडायला लागली होती. आणि नेहमीप्रमाणे मामींनी किंवा घरात आहे ना श्रीषा आणि स्वरूपसाठी थोडंसं कमी तिखट असतं आणि आमच्यासाठी मस्तपैकी छान असं झणझणीत धपाटे बनवत होते. तर इकडे मामा आले होते आणि मामांनी काही भाजीपाला वगैरे आणला होता, त्यामुळे ना तो मुलींनी श्रीषाच्या हातात दिला होता, त्यामुळे श्रीषा आहे ना सगळीकडे असं घरभर घेऊन फिरत होते. तर पहिला नैवेद्य श्रीषा आणि स्वरूपला होता, त्याप्रमाणे आहे ना श्रीषासाठी आहे ना बघा मामीने ना छोटे छोटेसे तुकडे करून दिले, म्हणजे आहे ना पटकन थंड होईल आणि तिला खाता येईल. तिला झोप देखील लागली होती म्हणून म्हटलं पहिल्या ना तिला खायला घातलं, म्हणजे जेणेकरून ती लवकर खाऊन झोपेल म्हणून. तर इथे बघा मस्तपैकी तिच्यासाठी ना कमी तिखट होते आणि तिला एवढे आवडले ना, आणि मी देखील आहे ना लगेचच बाजूला बसली, कारण का गरम गरम धपाटे मला खूप आवडतात. गावी गेल्यावरती सगळ्यांबरोबर असं जेवण करणं आणि असे वेगवेगळे पदार्थ म्हणजे खाणं खूप भारी वाटतं. तर मम्मीने देखील ही छान अशी केळफुलाची भाजी बनवली होती, थोडीशी कडवट लागत होती. तर तुम्ही कधी बनवली आहे का, तर मला नक्की कमेंट करून सांगा ती अशीच लागते का, कारण का आम्ही फर्स्ट टाईमच खाल्ली होती. तर सगळ्यांनी इथे मस्तपैकी आहे ना गावी एवढी थंड वातावरण होतं तरी सगळ्यांना तरी दही आणि धपाटे खाल्ले होते. आणि एरवी जर मी पुण्यामध्ये दही वगैरे थोडंसं खाल्लं की लगेच आजारी पडते, तर मला सगळ्यांना हीच भीती होती की आता सर्दी खोकला होतोय का काय, पण असं अजिबात झालं नाही आहे. अजिबात आम्हाला थोडा जरी सर्दी खोकला झाला नाही आहे. तर ते मस्तपैकी सगळ्यांनी छान असे एकत्र बसून जेवण एन्जॉय केलं आणि छान अशा गप्पा मारल्या. स्वरूप आणि श्रीषा झोपलेच होते.
दीदी म्हणते थोडी कमी पड.
लय बाई भाजी चालत नाही. काय तसं निघते फोटो, पण कुठं दाखवायचं इथं?
पोरगी उठल बाई.
सगळ्याला दिसते बाई.
हसून हसून मला जीव आहे.
अगं दुपारा बी हसण्याचं बिरण्यानं बी उगाच बसते चालू असतं.
ताट सर माग.
तर हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. सुट्टीचा दिवस होता संडे आणि नेक्स्ट डे नेहाचा एक्झाम होती, त्यामुळे तिला म्हटलं तू आहे ना वरती बस, म्हणजे जेणेकरून आमच्या आवाजामुळे किंवा श्रीषामुळे वगैरे तुला डिस्टर्ब होणार नाही आहे. खरं तर स्वरूप बाहेर गेला होता, कुठे गेला ते मी पुढे सांगणारच आहे. तर इथे तिला मी आधी आहे ना पाणी आणि ब्रेकफास्ट आणून दिला होता, मामींनीच बनवला होता. तिला म्हटलं तू छान स्टडी कर, म्हणजे स्टडी झाल्यावरती स्वरूप आल्यावरती आपण मस्तपैकी बाहेर फिरायला वगैरे जायचं आहे. स्वरूप गेला होता पप्पांबरोबर वांगीला, म्हणजे माझ्या सासरी, आणि तो येणार होता आज, त्यामुळे मिसळपावचा छान बेत होता. एवढ्या आवडीने सगळ्यांसाठी मिसळपाव बनवली, पण झालं वेगळंच, नेमका आमचा पचका झाला. पुढे काय झालं ते मी सांगतेच. तर इथे आहे ना सगळ्यात आधी मटकी इथे मी इथे छान अशी शिजवून घेतली. त्याच्या शिजवताना थोडंसं तेल, हळद, मीठ टाकून घेतलं आणि हे सूप आहे ना मटकीचं मुलांना देखील आवडतं, त्यामुळे स्वरूपला आणि श्रीषाला देखील मी दिलं होतं. आणि मस्तपैकी छान असं वाटण केलं होतं. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, जिरं आणि टमॅटो टाकून मिक्सरला छान बारीक वाटण करून घेतलं. तेलामध्ये 2 चमचे तेल टाकलं, तेलामध्ये मसाले टाकले, वाटण टाकलं आणि नंतर जो मटकीचा सूप आहे तो टाकलं आणि गरम पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं तरी खूप छान येते. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर टाकली. तर इथे मिसळपाव झाला होता रेडी, पण नेमकं असं झालं की आम्हाला आहे ना पावच भेटले नाही, त्यामुळे थोडासा मूड ऑफ झाला होता. राहुलने सगळीकडे शोधले आणि नेमकी बेकरी बंद होते आणि तेवढ्यातच स्वरूप आणि स्वरूपचे पप्पा आले होते. बस गेली होती आणि राहुल पावच आणायला गेला होता. तर इथे बघा येता येता ना स्वरूपच्या पप्पाला आणि स्वरूपला देखील घेऊन आला होता. तर स्वरूप आहे ना 2 दिवस माझ्यापासून दूर राहिला होता, त्यामुळे असं वाटत होतं की पटकन येईल, पण असं अजिबात झालं नाही आहे. तो पळतच होता, फक्त खेळायचा मूड होता त्याचा.
किती मज्जा करतोय.
ये चल.
अरे ये ना. ये. अरे ये ग माझं पिल्लू. ये फिरायला जायचं लगेच.
बरं आहे का भाऊ?
ये ना. ये चॉकलेट
चल स्वरूप चल.
ये.
काय झालं?
बरं ये, चल उतर. जा मग.
स्वरूपने पहिल्यांदा आल्यावरती आहे ना मम्माला न विचारता पहिल्यांदा आल्यावरती विचारलं, मम्मा श्रीषा काय करते? आणि श्रीषा झोपली होती, त्यामुळे तिला उठवलं आणि थोडीशी रडायला लागली ती आणि लगेच नेहाने आहे ना तिला पप्पांकडे आणून दिलं आणि ती पण खुश झाली. आणि तिथे ना एक छोटीशी कॅट होती, तर ती कॅट पप्पांना म्हणत होती उचलून घ्या म्हणून. तर हे बघा छोटीशी कॅट आली होती.
हे बघ कोण आली, कॅट आली, कॅट. तिला रात्री जरी उठवलं ना हमा बघायला चल लगेच उठते.
तर इकडे छान अशा आमच्या गप्पा चालू होत्या आणि किचनमध्ये सगळ्यांची इथे जेवणासाठी ताटं वगैरे करत होते. तर इथे बघा मस्तपैकी श्रीषा आहे ना कॅटबरोबर छान अशी एन्जॉय करत होती, खेळत होती, घाबरत नव्हती, कारण का पप्पांनी कॅटला घेतलं होतं आणि एका साईडला श्रीषाला देखील पकडलं होतं. नाहीतर एरवी जशी कॅट तिच्या बाजूने जाते ना किंवा डॉगी जातो ना तर खूप घाबरते आणि रडायला लागते मम्मा मम्मा करून. पण आज खूप खुश होती, कारण का तिला माहिती आहे पप्पांनी घेतलं त्यामुळे आपल्याला कॅट काहीच करणार नाही आहे, हा तिचा खूप मोठा विश्वास होता. आणि इथे बघा जेवणाची ताटं देखील करून झाली होती. तर मस्तपैकी चपाती भाजी, पालक भाजी आणि गवारीची भाजी केली होती आणि मिसळपावचा बेत होता, पण तो फ्लॉप झाला. त्यामुळे हे बघा चपातीबरोबर आम्ही मस्तपैकी मिसळ आणि फरसाणा वगैरे घेऊन खाल्लं. म्हटलं पाव कॅन्सल केले, म्हटलं ठीक आहे हरकत नाही आहे, नंतर वगैरे बघू. तर इथे बघा मस्तपैकी सगळ्यांबरोबर छान जेवण एन्जॉय केलं आणि जेवण एन्जॉय केल्यानंतर आम्हाला बाहेर फिरायला जायचं होतं. तर ते कुठे जायचं आहे ते येत्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच.
जागा राहिली का काय आता?
तर आम्ही बाहेरून आलो होतो, मंदिरात गेलो होतो. तर नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते येणारच आहे.
चल जा डॉगी, तू पण पुढं, तुझा पण व्हिडिओ काढ जा.
तर त्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी लगेचच आहोंना जायचं होतं, म्हणून म्हटलं चला आपण आहे ना शेतामध्ये जाऊया, केळीच्या बागेत जाऊया. त्यामुळे बघा स्वरूप एवढा कंटाळला होता, कारण का दिवसभर फिरला होता, त्यामुळे त्याचे पाय दुखले होते, म्हणून राहुल मामाने उचलून घेतलं होतं आणि श्रीषाला दीदीने घेतलं होतं.
नेहा नाही आली.
आणि चला मग आपण जाऊया. इथे मी तुम्हाला आहे ना पुढे दाखवते की केळीची बाग. तर इथे ऊस लावलेला आहे आणि पुढे आता केळीची बाग आहे ना ही खूप मोठी झालेली आहे, केळीची झाडं खूप मोठी आहेत, त्यामुळे पूर्ण थोडासा जरा तुम्हाला अंधार वाटेल.
<laughs>
तर ह्याच बागेतनं मम्मीने केळफुलं तोडून आणली होती आणि त्याची भाजी केली होती, जसं व्लॉगच्या सुरुवातीला मी दाखवलं होतं. कारण का तिला असं वाटत होतं अरे आपल्याकडे किती महाग भेटतात आणि इथे असेच पडतायत, म्हणजे वेस्ट जात आहेत असं वाटत होतं, म्हणून तिने घेऊन आली आणि भाजी बनवत होती ती. आणि येताना आहे ना स्वरूपला आहे ना थोडंसं काहीतरी गवत वगैरे दिसलं म्हणून तो घेऊन आला आणि त्याला हंबाला चारायचं होतं.
हा.
तर ह्या ठिकाणी मी आजचा व्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.